गल्ल्यांमध्ये, चौकात, किल्ल्यांच्या भिंतीवर, मंदिराच्या आवारात किंवा गच्चीवर बसलेली कबुतरं आपण सगळेच बघतो. कुणी त्यांना मूठभर धान्य टाकतं तर कुणी त्यांना जा जा म्हणून उडवून लावतं. पण तुम्ही कधी विचार केलाय का की कबुतरांना खायला घालण्याची परंपरा कोणी सुरू केली असेल आणि आज ती एवढा वादाचा विषय का झालीय? सध्या मुंबईत दादरचा कबूतरखाना चर्चेत आहे. कुणाचं म्हणणं आहे की ही जीवदयेची परंपरा आहे, ती टिकली पाहिजे, तर कुणाचं म्हणणं की कबुतरांच्या विष्ठेमुळे आजार पसरतात, सार्वजनिक ठिकाणी घाण होते आणि त्यांची संख्या अनियंत्रित वाढते. हा कबुतरांचा वाद निवडणुकीच्या तोंडावर इतका पेटलाय की आता यात धार्मिक आणि राजकीय रंगही मिसळलेत. पण कबुतरांना महत्व मिळालं ते काही आजचं नाहीये. 16व्या शतकात मुघल सम्राट अकबर कबुतरांचा अगदी दिवाना होता. आईने अकबरी या ग्रंथात त्यांनी नमूद केल्यानुसार त्याच्याकडे तब्बल 20,000 कबुतरं होती. ती केवळ पाळलीच जात नव्हती, तर त्यांना प्रशिक्षण देऊन कबूतरबाजी नावाचा राजेशाही खेळ खेळला जायचा. लोकांच्या मनोरंजनासाठी कबुतरांच्या शर्यतीही लावल्या जात असत. एकंदरीतच काय, वादाचा विषय असणारा कबूतर म्हणजे सत्तेचं, संपत्तीचं प्रतीक होतं. पण ही गोष्ट फक्त मुघल दरबारापुरता मर्यादित नाहीये. प्राचीन ग्रीक आणि ख्रिश्चन संस्कृतीत कबुतरं प्रेमाचं प्रतीक मानली जायची, कारण ती आयुष्यभर एकाच जोडीदारासोबत राहतात. कबुतराला शांततेचं प्रतीक मानलं जाऊ लागलं ते पंडित नेहरूंमुळे. 14 नोव्हेंबर 1957 रोजी पहिल्यांदा बालदिन साजरा करताना नेहरूंनी आकाशात काही कबुतरं सोडली होती. त्यातील एक कबूतर परत येऊन त्यांच्या खांद्यावर बसलं आणि तिथे 15-20 मिनिटं थांबलं. तो क्षण कॅमेऱ्यात कैद करण्यात आला आणि चर्चांचं कारण ठरला. आता भारतात कबुतरांना खायला घालण्याची परंपरा नेमकी कधी सुरू झाली ते पाहूयात. मुघल दरबारात कबुतरांना अन्न घालणं हे उदारतेचं लक्षण मानलं जायचं. हळूहळू ही प्रथा सुफी संप्रदायात, मग जैन मंदिरामध्येही पसरली. जैन तत्वज्ञानात जीवदयेचं महत्व असल्याने विशेषतः मुंबईसारख्या शहरात, जिथे गुजराती आणि जैन व्यापारी मोठ्या संख्येने होते, अशा ठिकाणी कबुतरांना धान्य घालणं धार्मिक आणि सामाजिक परंपरा बनली. याच परंपरेतून जन्म झाला तो दादरच्या कबूतरखान्याचा. पण काळ बदलला. आज वैद्यकीय तज्ज्ञ सांगतात की कबुतरांच्या विष्ठेतून फुफ्फुसाचे आणि मेंदूचे आजार होतात. लोकच धान्य टाकत असल्यामुळे त्यांची नैसर्गिक अन्न शोधण्याची प्रवृत्ती कमी होते. त्यांची पिसे, विष्ठा यामुळे अस्वच्छता वाढते. आता कबुतरांच्या प्रश्नामध्ये राजकारणही आलंय. 2022 मध्ये नरेंद्र मोदींनी नेहरूंच्या कबूतर प्रेमावर भाष्य केलं आणि पुन्हा एकदा कबूतर चर्चेच्या केंद्रस्थानी आली. आता ती केवळ धार्मिक किंवा सांस्कृतिक प्रतीक राहिलेली नाहीत, तर राजकीय भाषणातील रूपकही बनली आहेत. मग प्रश्न असा आहे की आरोग्याची काळजी घ्यावी की परंपरा जशीच्या तशी पुढे न्यावी? काळानुसार बदल करावा का? प्रेम आणि शांतीचं प्रतीक असलेली कबुतरं आज आपल्या शहरांसाठी समस्या ठरतायत का? यातून काही मार्ग निघू शकतो का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी फॉलो करा jabari khabari.